नमस्कार मंडळी, Diwali च्या या गोड आणि उजळ वातावरणात Taste Sutra घेऊन आलंय एक खास पारंपरिक रेसिपी, बेसन पिठाचे लाडू. सोपी, झटपट आणि तोंडात विरघळणारी ही रेसिपी तुमच्या Diwali ला आणखी गोड बनवेल. चला तर मग सुरू करूया आजची ही खास दिवाळी स्पेशल बेसन लाडूंची रेसिपी. लाडूंसाठी लागणारं सा साहित्य: दोन पावशेर डाळीचं पीठ, थोडं जाडसर दळलेलं आहे, दोन पावशेर साखर, एक वाटी तूप, खोबऱ्याचा किस, वेलदोडा. वेलदोड्याची नंतर पूड करून घेणार आहे मी. एका कढईमध्ये डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यात मी आता साजूक तूप घालून चांगलं मळून घेते, मिक्स करून घेते. पिठामध्ये असं साजूक तूप घातल्याने लाडू मऊ मऊ होतात. पिठामध्ये तूप चांगलं मिक्स केल्यानंतर आता सैलसर भिजवून घेते मी ते. थोडं थोडं पाणी टाकून सैलसर पीठ मळून घ्यायचं ते. पुऱ्यांसाठी पीठ मळून झालं आहे आपलं. आता याच्यातनं थोडा छोटा गोळा घेऊन पुरी लाटून घेते मी. मोठी पोळी लाटून घ्यायची त्याची. त्या पिठाची एक मोठी पोळी लाटून घेतली मी, तिचे असे तुकडे करून घ्यायचे. एका बाजूला गॅसवर साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे मी, त्यात आपण ते केलेले तुकडे तळून घेऊया. आता चांगले लालसर रंगावर तळून घ्यायचे ते. तळले म्हणजे चांगले लाडू खरपूस होतात. ते लालसर तळून घेतल्यानंतर एका कढईमध्ये ते काढून घ्यायचे. लाटलेल्या पोळीचे तुकडे आपण छान खरपूस तळून घेतलेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचे.
मिक्सरमध्ये असं छान बारीक केलं गेलं बघा रवेदार. सगळ्या पिठाच्या अशाच पुऱ्या ला पुऱ्या लाटून तळून बारीक करून घ्यायचं आणि एका बाजूला पाक करायला ठेवायचा. दोन पाव पीठ घेतलं होतं, दोन पाव साखर घेतली, गॅसवर पातेला ठेवलं आणि त्यात मी आता साखर बुडेल इतकं पाणी टाकायचं आणि ढवळत राहायचं. आता पाक अर्ध्या तासापूर्वी ठेवला होता मी, पाक तयार झालेला आहे. हाताला असं चिकट चिकट लागायला लागला का लगेच गॅस बंद करून द्यायचा आणि त्याच्यात एक वाटी साजूक तूप टाकायचं पाकामध्ये, हलवून घ्यायचं असं. आणि आप आणि आपण ते बनवलेलं पुऱ्यांचं मिश्रण होतं त्याच्यात तो पाक टाकून घ्यायचा. सुरुवातीला असं पातळच असतं ते, पण ते मुरल्यानंतर छान फुलून येतं. आता हे मिश्रण मी गार करण्यासाठी ठेवून देईल. चार पाच तासानंतर ते चांगलं फुलून आल्यानंतर मग त्याच्यात खोबऱ्याचा किस, वेलदोड्याची पूड टाकून चांगलं मिक्स करून मग लाडू वळून घेईल. पाच सहा तास झालेले आहेत पाक टाकून. पाक छान मुरून गेलेला आहे त्याच्यात पिठामध्ये. आता त्यात मी वेलदोड्याची पूड आणि किसलेलं खोबरं टाकते. खोबरं आणि वेलदोड्याची पूड टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत, घरच्या घरी बनवलेले आहेत, खूप स्वादिष्ट आणि मऊ झालेले आहेत लाडू.
हे बघा मंडळी, आपले बेसन लाडू एकदम सुंदर तयार झालेत. दिसायला जितके आकर्षक तितकेच चवीला अफलातून. तुम्हीही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या परिवारासोबत गोड दिवाळी साजरी करा. टेस्ट सूत्राकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य या लाडवांसारखंच गोड आणि आनंदी समाधानाने भरलेलं असू दे. असंच आमच्या टेस्ट सूत्राला प्रेम आणि साथ देत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत happy cooking and happy Diwali.